नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राहुल पाटील, संचालक निर्माण अकादमी अमरावती. मला माहिती आहे की आता हा शेवटचा जो वेळ आहे, हा शेवटचा वेळ तुमच्यासाठी किती घाईगर्दीचा असेल. नो डाऊट हा शेवटचा वेळ सगळ्यांसाठीच घाईगर्दीचा असतो. त्याच्यामुळे इथं जास्त वेळ न घेता मी केवळ 1 ते 1.5 मिनिटामध्येच थोडंसं निर्माणबद्दलचं इंट्रोडक्शन मी तुम्हाला म्हणजे सांगणार आहे. आता निर्माणबद्दल बोलायचं म्हटलं म्हणजे की ही इन्स्टिट्यूशन मागच्या नियर अबाउट 13 इयर्सपासनं, 13 ते 14 वर्षापासनं अमरावतीमध्ये हा MPSC state service आणि UPSC civil सर्व्हिसच्या रिगार्डिंग गायडन्स प्रोग्राम चालू होत आहे. आतापर्यंत आम्ही कम्प्लिटली ऑफलाईन मोडवर होतो. तर आता आम्ही मागच्या 3 ते 4 महिन्यांपासून प्रयत्न करतो ऑनलाईन मोडवर येण्याचा आणि आता आम्ही ऑनलाईन मोडवर येण्याचा निर्णय घेतला. नो डाऊट आता सगळं डिजिटल माहोल आहे. यामध्ये ऑनलाईनवर येऊन गायडन्स प्रोग्राम चालवणं किती महत्त्वाचं आहे हे आम्हाला पहिलेपासून माहिती होतं. पण काही कारणांमुळे आम्ही या ऑनलाईन मोडवर येण्यासाठी थोडासा वेळ घेतला. आता निर्माण बेसिकली निर्माणचं मोडस ऑपरेंडी कशी आहे याच्याबद्दल एक थोडंसं 30 सेकंदात मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. निर्माण हे बेसिकली तुम्हा लोकांना क्वालिटी कंटेंट विथ ॲक्युरसी देण्यावर सर्वात जास्त फोकस करते. कारण माझ्या मते मुलांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच असतो की जेव्हा एखाद्या एक्झामची तयारी करायची असेल तर ती तयारी करताना तुमच्या तयारीमध्ये ती एक क्वालिटी कशा पद्धतीची असायला पाहिजे आणि सेकंड थिंग की आपण क्वालिटी ज्या वेळेला अभ्यासामध्ये आणत असतो तर त्यावेळेस ॲक्युरसी कशी ठेवायला पाहिजे. आता ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण ह्या दोन्ही गोष्टी एकत्र घेऊनच आपल्याला समोर सरकावं लागते. खूप साऱ्या लोकांना मी आता या फील्डमध्ये जवळपास नियर अबाउट 15 इयर्स मला हे झालेले आहेत याच्यामध्ये गायडन्स प्रोग्राममध्ये येऊन. पण मला 15 इयर्समध्ये मी खूप साऱ्या मुलांचा सगळा त्याला म्हणतो आपण केस स्टडीज सुद्धा मी बघितलेल्या आहेत. त्या सगळ्या केस स्टडीजमध्ये मला एक गोष्ट जाणवली की या फील्डमध्ये ना भटकाव खूप मुलांमध्ये आलेला आहे. भटकाव म्हणण्याचा अर्थ की ते करतात, अभ्यास करत नाही असं नाही, ते करतात, पण त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज नसते की मी नेमकं ही जर गोष्ट मी करत असेल त्या गोष्टीने मी परीक्षेच्या प्रिपरेशनच्या ऑन ट्रॅक मी आहे की नाही हे त्यांना कळत नाही. नुसतंच नॉलेज गेन करणं, भरपूर नॉलेज गेन करणं म्हणजे आपली प्रिपरेशन खूप चांगली चालू आहे असा जो एक गैरसमज मुलांमध्ये असतो आणि त्या अँगलनेच बिचारे मुलांमध्ये सगळा तो अभ्यास चालू असतो. तर हा सगळा केस स्टडीज, मुलांच्या केस स्टडीज बघितल्यावर मला लक्षात आलं की इथेही बरंचसं ज्याला म्हणतो आपण ट्रॅक सोडून प्रिपरेशन मुलांची सुरू आहे, म्हणजे बघितलेली आहे आम्ही. तर आता बेसिकली निर्माणला ऑनलाईनवर आणण्यामागचं मूळ कारणच ते होतं.
की मुलांच्या अभ्यासामध्ये ही एक ॲक्युरसी असायला पाहिजे आणि याच्यासोबत त्यांना जो कंटेंट पाहिजे तो एक क्वालिटीवाला कंटेंट त्यांना दिला गेला पाहिजे. तर आता या सगळ्या दोन गोष्टींवर काम करण्यासाठीच आपण या ऑनलाईन मोडमध्ये काही नवीन ज्याला म्हणतो आपण इनिशिएटिव्ह आपण सुरू केलेले आहेत. तर आता ह्या इनिशिएटिव्हच्या बद्दलच तुम्हाला माहिती देण्यासाठी मी तुम्हाला याच्यातल्या गोष्टी एक्सप्लेन करतो. आता कसं आहे की राज्यसेवा, आता इथून राज्यसेवा जर आपण बघितलं तर राज्यसेवा नियर अबाउट एक 30 दिवसांचा पिरियड तुमचा अजून बाकी आहे. आता 30 दिवसांमध्ये आपण लास्ट मोमेंटला काय करायला पाहिजे, लास्ट मोमेंटची प्रिपरेशन कशी घ्यायला पाहिजे, कसं रिलॅक्स राहायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जो काही तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, तुम्ही भरपूर या गोष्टींना तुम्हाला नॉलेजमध्ये आहे, तर त्या गोष्टींचा एक पाल्हाळ न करता मी एकदम जो महत्त्वाचा जो पार्ट आहे त्याच्यावर डिस्कशन जास्त करेल. याच्यामध्ये हा जो इनिशिएटिव्ह आहे, हा इनिशिएटिव्हमध्ये आमचा प्रयत्न हाच आहे की या लास्ट मुमेंटमध्ये बेसिकली कसं असते की मुलं वर्षभर तयारी करत असतात, परंतु वर्षभर तयारी केल्यावर सुद्धा या लास्ट मोमेंटमध्ये त्यांना काही गोष्टींवर करेक्शन करण्याची गरज असते. हे करेक्शन त्यांनी नेमकं कसं केलं पाहिजे आणि हे करेक्शनला असं तुम्ही नका समजू की हे करेक्शन करायसाठी तुम्हाला भरपूर वेळ पाहिजे किंवा तुमच्याजवळ भरपूर काही नॉलेज असायला पाहिजे. जेवढं तुम्ही वाचलेलं आहे किंवा जे काही तुम्ही रीड केलेलं आहे, आता रीडिंग मटेरियल कोणतं वाचायला पाहिजे, कोणकोणते पुस्तक वाचायला पाहिजे, कसा अभ्यास करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आता तुम्हा लोकांना ऑलरेडी आहे. पण या लास्ट मोमेंटमध्ये काही गोष्टी असतात की त्या गोष्टी जर आपण चुकवल्या किंवा आपण त्या गोष्टी जर नाही केल्या तर कदाचित एक त्या प्रिलिम्समध्ये आपल्याला एक सेटबॅक बसू शकतो. हा जो सेटबॅक असतो ना, हा मुलांमध्ये एका एका शब्दांनी थोडासा आयडेंटिफाय केला जातो आणि त्याला मुलं म्हणत असतात जनरली सिली मिस्टेक्स. आता माझ्या नजरेमध्ये मी हा सिली शब्द काढून टाकतो. मी मिस्टेकला फक्त मी मिस्टेक अर्थानेच घेतो आणि बहुतेक हेच कारण असेल की मी माझ्या लाईफमध्ये तरी, म्हणजे स्टेट सर्व्हिस म्हटलं तरी चालेल किंवा सिव्हिल सर्व्हिस म्हटलं तरी चालेल, की मी प्रिलिम्स कधी मी फेल झालेलो नाही आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह एक्झाम्स मी कधी फेल झालेलो नाही आहे. आणि हे फेल न होण्यामागचं जे काही कारण आहे तेच कारण आम्ही तुमच्यासोबत या इनिशिएटिव्हमध्ये डिस्कस करण्याचा एक आम्ही प्रयत्न करतो आहे. तर आता हा जो इनिशिएटिव्ह आहे, हा इनिशिएटिव्ह नेमका कसा, नेमका याच्या संदर्भातले काही डिटेल्स मला जे सांगायचे आहेत तर ते डिटेल्स इथे मी तुम्हाला सांगतो. का हा जो इनिशिएटिव्ह आहे याच्यामध्ये नाव दिसलेलं आहे तुम्हाला, राज्यसेवा पूर्व परीक्षा MCQ sessions आणि हे स्पष्टीकरणांसहित. आता याचा हे काय म्हणजे हे प्रकरण काय, तर बेसिकली हे जे MCQs जे असतात, हे MCQs explain करताना आम्ही म्हणजे याचं क्लॅरिफिकेशन देताना, स्पष्टीकरण देताना आम्ही बेसिकली या गोष्टींवर फोकस करण्याचा प्रयत्न करू की एक्झाममध्ये पेपर सॉल्व्ह करताना तुम्ही लोकांनी कोणकोणत्या गोष्टींवर फोकस करायला पाहिजे.
सेकंड, तुम्ही अलर्ट मोडमध्ये जर का आपण स्वतःला ठेवत असू तर अलर्ट मोडमध्ये असताना क्वेश्चन्स कशा पद्धतीनं सिलेक्ट केले पाहिजे आणि क्वेश्चनचा ऑप्शन आपण डिसाईड करताना आपण नेमकं कशा पद्धतीनं आपण आपल्या जवळच्या ट्रिक्स किंवा आपलं नॉलेज किंवा आपलं इंटरप्रिटेशन हे दोन्ही गोष्टी, या तिन्ही गोष्टींचा आपण वापर केला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आम्ही हे ज्या वेळेला MCQचं जेव्हा स्पष्टीकरण राहील तर त्या स्पष्टीकरणामध्येच आम्ही तुमच्याशी ह्या गोष्टी डिस्कस करू. हा जो सगळा जो प्रोग्राम आहे हा प्रोग्राम नियर अबाउट मी स्वतः राहुल पाटील आणि माझ्यासोबत हर्षवर्धन सिंग सर, आम्ही दोघं मिळून हा प्रोग्राम आम्ही चालवणार आहे. शेड्यूल याचं कसं राहणार काय येणार हे मी नेक्स्ट पेजवर तुम्हाला सांगतोच आहे. याची सुरुवात जी आहे ही आपण 30 ऑगस्ट पासून करणार आहे. याचा वेळ हा ठरलेला आहे जो तुम्हाला सकाळी 11 वाजता राहील. इथे मी 11 वाजता हा टाइम चूज करण्याचा प्रयत्न याच्यामुळेच केला की जेणेकरून, कारण कसं आहे की आपण एक्झामला जातो, आपल्याला माहिती आहे की राज्यसेवेमध्ये आपले 2 पेपर आहेत, तर दोन्ही पेपर्समध्ये आम्ही प्रयत्न आपण बघतो की सकाळचा जो सेशन आहे 10 ते 12चा जो सेशन आहे या सेशनमध्येच आपल्याकडनं कदाचित प्रेशराईज होऊन चुका होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि म्हणून आम्ही हा 11चा टाइम याच्याकडे निवडला. कारण कसं असते की कोणत्याही परीक्षेला तुम्ही जाता, आपल्याला माहिती आहे की परीक्षेचा रिपोर्टिंग टाइम जो आहे, आता आयोगाने असं सांगितलेलंच आहे की रिपोर्टिंग टाइम हा नियर अबाउट 1.5 1.75 तासाच्या आधी ठेवलेला आहे. म्हणजे असं जर म्हटलं आपण तर परीक्षेच्या दिवशी तुम्ही नियर अबाउट सकाळी 5:30-6ला तर तुम्ही उठणारच आहे. आता 5:30-6ला उठलेला व्यक्ती हा नियर अबाउट जेव्हा जर एखादा वर्षभर अभ्यास करणारा आणि थोडासा या सोसायटीला उत्तर द्यायचा आहे, घरच्यांना उत्तर द्यायचा आहे, या टेन्शन खाली एक्झामला येणारा जो पर्सन असेल त्याच्या बाबतीत मी बोलतोय. जे लोक रिलॅक्स मोडमध्ये त्यांच्याबद्दल सध्या नाही बोलणार. तर बेसिकली हा जो टायमिंग आहे 11 वाजताचा, हा टायमिंग एक्झॅक्टली तो वेळ असतो. म्हणजे जसं परीक्षा पेपर तुमचा सुरू होऊन नियर अबाउट अर्धा पाऊण तास झालेला असतो आणि पाऊण तासामध्ये तुम्हाला पेपरचा अंदाज हा आलेला असतो. आता मी स्वतः ह्या परीक्षा चांगल्या दिलेल्या असल्या कारणामुळे मला याची कल्पना आहे की जेवढ्या सहजरित्या आपल्याला ऑप्शन्स एलिमिनेट करणं आणि वेळेवर ते लॉजिक शोधत बसणं हे जेवढं सहज आपल्याला इथे एक्सप्लेन करताना वाटते, एवढं सहज हा गेम आपला परीक्षेमध्ये होत नसतो. आता परीक्षा आम्ही दिलेल्या आहेत, पेपरही बघितलेला आहे, त्याच्यामुळे मी ही गोष्ट एक्सप्लेन करू शकतो. आता ह्या स्पष्टीकरण देत असताना आम्ही त्या गोष्टी पुन्हा क्लॅरिफाय करण्याचा प्रयत्न करूच. पण बेसिकली कसं आहे की पेपर सुरू झाल्यानंतर कमीत कमी पाऊण तासानंतर एक टेन्शन सुरू होते. आता हे टेन्शन कशाचं असते, काय असते, स्पष्टीकरणाच्या दरम्यान मी सांगेल. पण ठीक 11 वाजताचा वेळ आम्ही याच्याकरताच चूज केला की हा वेळ एक सकाळपासून 6 वाजल्यापासून उठलेला व्यक्ती जो एक्झॉस्ट होण्याची पण वेळ आलेली आहे आणि तो त्यातल्या त्या टेन्शनमध्ये पण आला आहे, तर सकाळी 11 वाजता त्याचा परफॉर्मन्स कसा होईल, म्हणून त्याच्याकरता आपण टायमिंग हा सकाळी 11 वाजताचा चूज केला आहे. टार्गेट तर आपला प्रिलिम्स आहे, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली आपण याच्यामध्ये टोटल 14 टेस्ट ठेवलेल्या आहेत. या 14 टेस्टमध्ये आपण GS1लाच मेन फोकस करतोय, कारण GS2 हा CSAT हा क्वालिफाईंग असल्यामुळे आणि तसाही मी बघितला की मॅक्सिमम मुलं GS2 qualify करतात, त्याच्यामध्ये CSAT qualify करतात. त्याच्यामध्ये इतकी अडचण मागच्या 4 वर्षांमध्ये मुलांना जात नाही. म्हणजे 4 नाही जास्त, म्हणजे नियर अबाउट 7-8 वर्षांपासून आपण बघतोय का राज्यसेवेचे जे GS2चा जो पेपर आहे, CSAT paper आहे, त्याच्यामध्ये मुलांना जास्त अडचणी जात नाही. त्याच्यामुळे आपण ह्या 14च्या 14ही टेस्ट आहे त्या सगळ्या सगळ्या आपण फुल्ली GS1वर फोकस ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये नियर अबाउट आपण सगळेच्या सगळे जवळपास 7 सेक्शन आपण कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. एका सेक्शनवर तुमच्या ह्या 2 टेस्ट राहतील, एका सेक्शनवर तुमच्या 2 टेस्ट राहतील. म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्हाला नियर अबाउट ह्या 14 टेस्टमधून आपण जो एक ॲटिट्यूड आणि एक अप्रोच आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे तो देण्याचा आपला हा प्रयत्न राहील. याच्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत आमच्या ॲपला कनेक्ट करावं लागेल. तर आमचं ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर सकाळी 11 वाजता तुम्हा लोकांना आमच्यासोबत यायचं आहे. हे लाईव्ह सेशन राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या 1-1.25 तासामध्ये तुम्हाला काही ना काही रोज नवीन देण्याचा प्लस काही ना काही ज्याला असं म्हणू शकतो की आपण एक फ्रुटफुल राहील अशा पद्धतीचा एक काहीतरी क्ल्यू देण्याचा किंवा असे काही चिट कोड्स देण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्याच्याकरता आम्ही जास्तीत जास्त लोकांना या प्रोग्राममध्ये इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचा प्रयत्न करतोय. म्हणून आम्ही हा जो कोर्स आहे हा टोटली आम्ही फ्री ठेवलेला आहे. ठीक आहे ना. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची फीज आमच्याकडनं आम्ही घेणार नाही आहोत. आता ही जे काही प्रोग्राम आहे हा फ्रीमध्ये ठेवण्यामागचं कारणच हे आहे की बघू किती लोकांना आमच्या या शेड्यूलमध्ये किंवा या प्रोग्राममध्ये, या इनिशिएटिव्हमध्ये किती लोकांना हा फायदा होतो. कारण या इनिशिएटिव्हमध्ये तुम्हा लोकांना आम्ही जे काही द्यायचा प्रयत्न करतोय त्याच्यानंतरच पुढचे जे इनिशिएटिव्ह आमच्या निर्माणच्या तर्फे जे चालू केल्या जाणार आहे तर त्या इनिशिएटिव्हमध्ये सुद्धा तुम्हाला काय काय आमच्याकडनं दिल्या जाणार आहे त्याची हळूहळू माहिती या ज्याला म्हणतो आपण या प्रोग्राममध्येच आम्ही तुम्हाला एक पूर्वसूचना म्हणून देत राहू. ठीक आहे. तर तुम्ही आमचा हा प्रोग्राम जरूर जॉईन करा. हा फ्री असल्या कारणामुळे आणि जास्त वेळ नाही खाणार. जास्तीत जास्त 1-1.25 तासामध्ये तुम्हाला या प्रोग्रामच्या म्हणजे पर डे या 1-1.25 तासामध्ये तुम्हाला जे काही आम्हाला द्यायचं आहे तर आम्ही कितपत ताकदीनं आपण देऊ शकतो तो आता आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण तुमच्याकडून प्रोग्राम चालू असताना जर काही सजेशन्स असले किंवा तुमच्याकडनं काही सूचना असल्या तर त्यासुद्धा तुम्ही आमच्याकडं प्रोसीड करू शकता. त्या सूचनांना सुद्धा आम्ही आमच्या इनिशिएटिव्हमध्ये इन्क्लूड करून त्याला आपण आणखीन जास्त ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करू. बेसिकली इनिशिएटिव्ह तर आमच्याकडनं आहे, पण त्याला आणखीन जास्त तुमच्या डिमांडनुसार बनवण्यासाठी तुमच्या सहकार्याची आम्हाला गरज आहे. इथे मी तुम्हाला मेन्शन करून सांगितलेलंच आहे ॲज पर.
की इथे बेसिकली या इनिशिएटिव्हमध्ये आपण बेसिकली या तीन गोष्टींवर फोकस, चार गोष्टींवर फोकस करू. आपला टाइम शेड्यूल ठरलेला आहे, जे मी तुम्हाला सांगितलं. ठरलेल्या दिवशी 11 वाजता हा आपला इनिशिएटिव्ह सुरू होईल. नंतर याच्यामध्ये आपण हे वेळेचे व्यवस्थापन करण्यावर थोडासा फोकस करू. वेळेचं व्यवस्थापन GS 1 मध्ये एवढा मोठा टास्क नाही आहे जेवढा कंबाईन मध्ये असतो. MPSCच्या कंबाईन मध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन्स 60 मिनिट्समध्ये करायचे आहेत. इथे GS 1 मध्ये तुम्हाला 120 मिनिटांमध्ये 100 क्वेश्चन्स करायचे आहे, 100 क्वेश्चन्स करायचे आहे. त्याच्यामुळे वेळेचं व्यवस्थापन हा राज्यसेवेमध्ये काही फार मोठा टास्क नाही आहे, पण तरी त्याच्या संदर्भामध्ये पेपर सोडवताना याचा वापर कसा करून तुम्ही पेपरला किती करेक्शन मोडमध्ये आणू शकता हे आम्ही इथे एक्सप्लेन करू. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या जर का काही डाऊट्स असतील रिगार्डिंग त्या क्वेश्चन्सच्या किंवा एखाद्या टॉपिकच्या, एखादा टॉपिक आहे, तुम्हाला जर का त्या टॉपिकला आणखीन काही क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जे काही क्युरीज आहे, क्वेश्चन्स आहेत, ते तुम्ही आमच्याकडं लाईव्हमध्ये फॉरवर्ड करू शकता. मी त्याचं सुद्धा क्लॅरिफिकेशन आम्ही तिथेच देऊन टाकू. म्हणून याच्यामधून तुम्हाला संकल्पना स्पष्टता याच्यावर सुद्धा आमचा मेन फोकस राहील. म्हणजे संकल्पना म्हणण्याचा अर्थ कॉन्सेप्ट, तुमच्या कॉन्सेप्टमध्ये जर का काही तुम्हाला क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्ही इथे प्रोव्हाइड करून टाकू. आणि सगळ्यात महत्वाचं, ही जी येणारी जी परीक्षा आहे, आपला जो काही इनिशिएटिव्ह आहे, आपलं जे काही डिस्कशन आहे, हे टोटली राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 वरच फोकस राहील. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न तर हाच राहणार आहे की तुम्हाला जास्तीत जास्त या इनिशिएटिव्ह मधून फायदा झाला पाहिजे. आता तुम्ही लोकांनी तुमच्या टोटल शेड्यूल मधला हा सकाळचा जसा 6 वाजताचा तुमचा सेशन चालू करत असाल, तुम्ही सकाळी 6 वाजता उठून 6:30 7 पर्यंत तुमचा पहिला सिटिंग तुम्ही सुरू करत असाल, तर नियर अबाउट लंच ब्रेकच्या आधीचा वेळ हा 11 वाजताचा, हा जर तुम्ही आमच्यासोबत आले तर तुम्हाला लंच ब्रेकच्या आधी एक तासाआधी थोडासा माइंडसेट चेंज होण्यासाठी या इनिशिएटिव्हचा फायदा होईल. आणि सेकंड थिंग की हा प्रोग्राम म्हणजे हा इनिशिएटिव्हमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह झाल्यानंतर 11-12च्या नंतर तुम्ही लंच ब्रेकमध्ये याच्यावर थोडंसं आपल्या मित्रांसोबत बसून डिस्कशन सुद्धा करू शकता की याच्यावर काय तुम्हाला हा प्रोग्राम किती फ्रुटफुल राहिला किंवा काही. आणि त्या दरम्यान तुम्ही आम्हाला सजेशन पाठवत राहा. आम्ही हळूहळू या इनिशिएटिव्हला आणखीन जास्त मॉडिफाय लाईव्हमध्ये करण्याचा प्रयत्न करत राहू. आता याचं एक शेड्यूल आहे. आता याचं शेड्यूल हे बेसिकली ह्या 30 ऑगस्ट पासूनचा आपण इथे शो केलेलाच आहे. आमच्या ॲपवर आणि युट्यूब चॅनलवर सुद्धा याचा पोस्ट तुम्हाला बघायला मिळेल. 30 ऑगस्ट पासून आपण सुरुवात करणार आहे. एका सेशनचे आपण 2 पेपर ठेवले. 30 ऑगस्टला जॉग्रफी आहे, 1 सप्टेंबरला जॉग्रफी आहे. तर प्रत्येक सेक्शनचे असे आपण एकूण 2-2 पेपर याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे दोन्ही पेपर जे आहेत, हे दोन्ही पेपर्स हे तुमचे ऑब्जेक्टिव्ह सेन्समध्ये राहतील. एकेका याच्यावर आपण नियर अबाउट 25 किंवा 20 क्वेश्चन्स सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करू. याच्यामधून तुम्हाला आमच्याकडनं जे जे द्यायचं आहे ते मी किती चांगल्या पद्धतीने देऊ शकतो ते आपण त्या इनिशिएटिव्हमध्येच लाईव्हमध्ये आल्यानंतर बघाल आणि निश्चित आहे तुम्हाला फायदा होईल. तुम्ही या इनिशिएटिव्हमध्ये तुम्ही सामील व्हा. तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये काही ना काही तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी फायदा होईल. शेड्यूल हे असं जे असं नियर अबाउट 25 सप्टेंबरपर्यंत आहे. सगळ्यात शेवटी फक्त आपण मेन बूस्टर ठेवला आहे, जे 25 सप्टेंबरला राहील. Main booster in the sense की तुम्हाला या लास्ट मुवमेंट्समध्ये 25 सप्टेंबरला तुम्हाला नेमकं कशावर फोकस करायचं आहे या परीक्षेमध्ये, तर त्याच्यावर आपण लास्ट डिस्कशन करू. तुमच्या टेस्ट जे आहेत ह्या 23 सप्टेंबरपर्यंत राहतील. ठीक आहे. जास्त वेळ न खाता हे जास्तीत जास्त एक सव्वा दीड तास त्या दिवसाचा एक सव्वा दीड तासामध्ये आपण ह्या इनिशिएटिव्हला कव्हर करायचा प्रयत्न करू. ठीक आहे. तर बाकी पुढचा जो आहे तर आमच्या या इनिशिएटिव्ह कसे राहतील याच्या संदर्भातला छोटासा एक व्हिडिओ मी पुन्हा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणणारच आहे. जास्तीत जास्त उद्या परवापासून हे आमचे जे छोटे जे काही व्हिडिओज आहेत ते यूट्यूबवर येणं सुरू होतील, जेणेकरून या इनिशिएटिव्हची एक आयडिया तुमच्या डोक्यामध्ये येऊन जाईल. तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही क्युरीज असतील तर आमच्या नंबरवर तुम्ही फॉरवर्ड करू शकता. व्हॉट्सअपवर तुम्ही आम्हाला अटॅच होऊ शकता. तुमच्या मनातल्या ज्याही शंका असतील, काही कोणत्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन असेल ते सुद्धा तुम्ही आम्हाला पाठवा. आम्ही ॲपवरून तुम्हाला त्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. तर इथे तुम्ही आमच्या या सगळ्या लिंकअपला अटॅच होऊ शकता. ठीक आहे. तुमच्या अडचणी सोडवण्यावरच आमच्या या निर्माणचा भर जास्त राहणार आहे आणि निर्माण या गोष्टींमध्ये कसं काम करते याच्यावर जास्त आता न बोलता पहिल्यांदा आपण इनिशिएटिव्ह डिस्कस करू, नंतर हळूहळू पुढचे जे काही इनिशिएटिव्ह आहे ते जसजसे तुमच्यासमोर येतील तर त्याच्यामध्ये हळूहळू तुम्हाला या गोष्टींची कल्पना येईलच की निर्माण तुमच्यासाठी कितपत म्हणजे म्हणतो आपण फायद्याचं आहे किंवा नाही. आणि नसू आम्ही नसू समजा फायदा तुम्हाला होत नसेल किंवा तुम्हाला आमच्याकडनं काही वेगळं अपेक्षित आहे पण आमच्याकडनं ते दिल्या जात नसेल तर तुम्ही त्या पण गोष्टी आम्हाला फॉरवर्ड करू शकता. तर इथेच मी आता हे तुमचा जास्त वेळ नाही घेता हे सेशन थांबवतो आणि नेक्स्ट सेशनमध्ये आपण आपल्या इनिशिएटिव्हचे एक आयडिया म्हणून आपण काही काही क्वेश्चन्स आपण डिस्कस करणं सुरू करू. सो आपला अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि या आमच्या ॲपला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ॲप डाउनलोड करून ठेवून द्या, जेणेकरून या इनिशिएटिव्हला तुम्ही अटॅच होणं सोपं राहील. ठीक आहे. ओके.